नमस्कार मंडळी, Vidharbhachi Gruhini YouTube चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण बाप्पांसाठी पुरणाचे मोदक बनवणार आहे. ते मोदक आपण बाप्पांना निरोप देण्याच्या दिवशी म्हणजेच विसर्जनाच्या दिवशी बनवत असतो. चला तर मग कसे बनवायचे ते बघूया. त्यासाठी आपण सगळ्यात आधी पुरण हे छान पद्धतीने शिजवून घेतलेले आहे, तयार करून घेतलेले आहे आणि गव्हाचे म्हणजेच कणिक आपण हे छानपैकी गव्हाचे पीठ हे छानपैकी भिजवून घेतलेले आहे आणि त्याचे छोटंसं आपल्याला गोळा तोडून घ्यायचे आहे आणि तो छान पोळपाटावरती त्याची पाती लाटून घ्यायची आहे. अशा पद्धतीने बघा, एकदम जाडसर पाती न लाटता आपल्याला मीडियम छान अशी पातळसर लाटी लाटायची आहे आणि त्यानंतर आपण त्यावरती पुरणाचा गोळा बनवून तो यामध्ये ठेवून घ्यायचा आहे आणि छानपैकी मस्त त्याला कळ्या पाडून घ्यायच्या आहे आणि अशा पद्धतीने त्याला बंद करून घ्यायचा आहे व असं छान आपल्याला उरलेला जो भाग आहे कणकीचा तो तोडून घ्यायचा आहे, बाजूला करून घ्यायचा आहे आणि त्याला छान पद्धतीने अशी पैकी बंद करून आपला मोदक तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीने तयार झालेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला सगळे मोदक बनवून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपण मोदक तयार करून घेतलेले आहे. आता आपण पातेल्यामध्ये तेल गरम करायला ठेवलेलं होतं. आता आपण ते मोदक छानपैकी असे तळून घ्यायचे आपल्याला. त्यावरती आपल्याला असे छान तेल सोडायचं आहे, त्यामुळे आपले मोदक छानपैकी असे तळले जातील व ते तेलामध्ये टाकल्यानंतर फुटणार नाही. बघा किती छान पद्धतीने आपले मोदक तळले चाललेले आहेत. अशा पद्धतीने आपल्याला सगळे मोदक असे छान हळूवारपणे आपल्याला तळून घ्यायचे आहे आणि तुम्ही तळून घेतल्यानंतर बघू शकता आपले मोदक किती छानपैकी तयार झाले आहे. अशाच पद्धतीने तुम्ही मोदक तयार करू शकता. एकदा नक्की करून बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा व माझ्या पुढील recipe साठी तयार रहा. धन्यवाद.